सासवड शहर पत्रकार संघ यांच्या वतीने गेल्या सोळा वर्षापासून आपल्याला इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येतं. त्याप्रमाणे आज सुद्धा अतिशय सुनियोजित पद्धतीने पत्रकार संघ व सासवड पोलीस स्टेशन यांनी आपल्याला इफ्तार पार्टी दिली. सकाळीच मिटिंग झाल्याप्रमाणे एस पी साहेबांनी जे निर्देश दिलेत ते आम्ही सर्व शंभर टक्के फॉलो करूच, पण त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिल्यात. हा सण नक्कीच उत्साहात पार पडेल असं मी सर्व मुस्लिम समाजातर्फे आश्वासन देतो, ग्वाही देतो. व आज या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी व इफ्तार पार्टी देण्यासाठी सासवड पोलीस स्टेशनचे पी आय अधिकारी साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. मी शाकीरभाई काजी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोनवणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आरिफ भाई यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. चोरगे साहेबांचं स्वागत मौलाना शमशुद्दीन यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. भगत साहेबांचं स्वागत समाजाचे ज्येष्ठ रफिकभाई बागवान यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. नांगरे साहेब यांचं स्वागत नजीरभाई बागवान यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. इलाहीभाई बागवान यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. व सासवड नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी मोहनजी सावंत यांचा सत्कार आणि दरवर्षी गेले चाळीस पाच.
सर्व उपस्थित बंधूंनो, खरं तर ॲडव्होकेट अशफाक बागवानी सांगितल्याप्रमाणे गेले पंधरा सोळा वर्ष आपण या बादशाह मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र सणाच्या निमित्ताने इफ्तार पार्टीचं आयोजन पत्रकार संघ आणि पोलीस स्टेशनच्या वतीने करत असतो. आजही आज मला वाटतं रमजानचा बावीसावा दिवस आहे आणि काही आठवडाभरावरच आता खरं तर आपला सण आलेला आहे आणि म्हणून या सणाचं औचित्य साधून आज सगळे पत्रकार आणि पोलीस स्टेशन सर्व पदाधिकारी, सर्व त्यांचे कर्मचारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी. आज खरं तर सकाळी एस पी साहेब आवर्जून आपल्या पोलीस स्टेशनला त्यांनी व्हिजिट दिली. खरं तर सध्या पूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर थोडेसे राजकीय तेढ निर्माण करण्याच्या अनेक गोष्टी घडत आहेत. अशा या पार्श्वभूमीवर खरं तर हिंदू आणि मुस्लिम आपण सर्वांनी एकजुटीने किंवा एकोप्याने राहणं गरजेचं आहे आणि तोच तर खरा या पवित्र सणाचा उद्देश आहे असं मला म्हणावं लागेल. आपल्या सासवडसारख्या ठिकाणी खरं तर काही तसा प्रकार नाही आहे, पण तरीसुद्धा काही कुठेतरी खट्ट वाजलं किंवा काय झालं तरी तुम्ही सारख्या बांध तुमच्यासारख्या बांधवांनी किंवा आमच्यासारख्या बांधवांनी त्यामध्ये लक्ष घालून त्या गोष्टी जागेवरच कुठेतरी त्याचा निपटारा होईल याची काळजी भविष्यात आपण घेतली पाहिजे, जेणेकरून कुठेतरी चार दोन गोष्टी वाईट होता कामा नयेत आणि त्याचा कुठेतरी आपल्या सगळ्यांना त्याचा फटका बसू नये अशी एक परमेश्वराजवळ मी खरं तर या सणाच्या निमित्ताने विनंती करतो किंवा प्रार्थना करतो. या ठिकाणी सगळेच आज मुस्लिम बांधव आमचे मोठ्या संख्येने उभे आहेत. रफिकबाई आहेत, हाजी रफिकबाई, इलाई आहेत, अशफाक आहेत, शाकीर गाजी आमचे शमशाद मौलाना आहेत, सगळेच म्हणजे सगळी तरुण मंडळी आहेत. खरं तर या छोट्या मुलींनी काही साहेब उपास धरलेले आहेत. सगळेच मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सगळ्यांचं मी पत्रकार संघाच्या वतीनं आणि सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं या पवित्र रमजान सणाच्या निमित्तानं खूप खूप असं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. यानंतर पोलीस स्टेशनचे पी आय अधिकारी साहेब आपल्याला या ठिकाणी दोन शब्द शुभेच्छा परत व्यक्त करतील.
नमस्कार, मी आपला पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी. आगामी जो रम रमजान तुमचा सण आहे, त्या सणाला सर्वप्रथम मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सासवड पत्रकार संघाने जो कार्यक्रमाचं आयोजन केलं ते अतिशय उत्कृष्ट अनुरूप ते आहे आयोजन केलेलं आहे. मला एवढं म्हणायचं आहे की आज सकाळी एस पी साहेब जे आले होते, एस पी साहेबांनी जे सूचना दिल्या आणि आज जी आता बाहेर जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला अनु अनुसरून आपण जो सण साजरा कराल तो आमचा त्या त्याला आमचं सहकार्य लागेल, आपणही आम्हाला सह सहकार्य कराल आणि हे सब बोलून.